भोगवटादार म्हणजे काय? जमीन धारण करण्याचा अधिकार धारण करणारी किंवा धारण करत असल्याचे म्हणणारी कोणतीही व्यक्ती म्हणजे भोगवटादार होय. जमीन धारण करणाऱ्या व्यक्तीचे वर्ग किती आहेत? महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 चे कलम 29 पोट कलम 1 अन्वये भोगवटदाराचे 3 वर्ग पडतात. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 चे कलम 29 पोट कलम 2 अन्वये भोगवटदार वर्ग 1. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 चे कलम 29 पोट कलम 3 अन्वये भोगवटदार वर्ग 2. भोगवटदार वर्ग 3 सरकारी पट्टेदार. भोगवटदार वर्ग 1 म्हणजे काय? मूळ मालकीची किंवा वडिलोपार्जित असलेली जमीन म्हणजे जमिनीचा कब्जा पूर्वीपासून त्या खातेदाराकडे असतो, तसेच जमीन विकण्याचा संपूर्ण अधिकार संबंधित खातेदारास असतो, त्यास भोगवटदार वर्ग 1 असे म्हणतात. भोगवटदार वर्ग 2 म्हणजे काय? वतन जमीन, देवस्थान इनामी जमीन, गायरान पुनर्वसन जमीन तसेच शासनाने कसण्यासाठी ज्या जमिनी दिलेल्या आहेत परंतु खातेदारास जमीन विकण्याचा अधिकार नसेल अशा खातेदारास भोगवटदार वर्ग 2 असे म्हणतात. सदर जमिनीची नोंद गावकामगार talathi गाव नमुना नंबर 1 क नोंद वहीत करत असतात. भोगवटदार वर्ग 3 म्हणजे काय? शासन जमीन काही अटी व शर्ती भाडेपट्ट्याने धारण करणाऱ्या खातेदारास भोगवटदार वर्ग 3 असे म्हणतात. सदरच्या जमिनी काही वर्षाच्या मुदतीने भाडेतत्वावर देण्यात आलेल्या असतात. सरकारी जमीन म्हणजे काय? काही सातबाऱ्यावरती महाराष्ट्र शासन असा उल्लेख असणाऱ्या जमिनी या सरकारी जमिनी असतात. त्याची नोंद गावकामगार talathi गाव नमुना 1 ब मध्ये करत असतात. सरकारी पडीत जमीन म्हणजे काय? जर भूमापन क्रमांकाच्या कोणत्याही पोट विभाग महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 चे कलम 55 अन्वये सोडून देण्यात आलेला असेल त्यास सरकारी पडीत जमीन असे म्हणतात. जमीन सोडून देण्याची कार्यपद्धत कशी असते? महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 चे कलम 55 अन्वये शासन किंवा भोगवटदार यांचे खेरीज कोणतीही व्यक्ती कायदेशीररित्या जे हक्क, धारणाधिकार, भार किंवा समन्याय अस्तित्वात असतील यांना अधीन राहून भोगवटदार यांनी महसूल वर्ष 1 ऑगस्ट पूर्वी किमान 30 दिवस तहसीलदार यांना लेखी नोटीस देऊन जमीन सोडू शकतो. ती जमीन राज्य शासनाच्या नावे करून देता येईल. त्यानंतर पुढील महसूल वर्षापासून तो भोगवटदार राहणार नाही.